चला, नमस्कार मित्रांनो, मी हॉटेल जलपरी सर्वे सर्व. मित्रांनो, एका दाद्याची कमेंट आली, दादा 5 किलोमीटर फिरला मुंबईमध्ये, एक वडापाव भेटला नाही ना कुठं जेवण भेटलं नाही, इतका बी अत्याचार चालणार नाही. यायलाय तुमचा भाऊ, काळजी करू नका. डायरेक्ट फॅक्टरी मधूनच 1500 डझन केळं. किती दीपक?
1500.
आणि किती बी येणार आता, फॅक्टरी मधूनच डायरेक्ट 1500 डझन केळं येणार. तुम्ही घाबरू नका. तुम्ही सरकारचा घाम निघूस तर तिथंच बसायचं, घामच काढायचा. आता आता खोटं बोलायचं नाही. यायला भाऊ, कुठून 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 बी मदत येणार आहे. निघालोय मी तर आता बरोबर 1 वाजता इथून निघालोय. सकाळी तुमच्यापाशी आहे भावायनो मी, काळजी करू नका. यायला तुमचा काळजाचा तुकडा. हा खोट दिप्या, खोट बोलायचं नाही, कॉपी करायची नाही. मित्रांनो, लक्षात घ्या, आता फक्त आरक्षणासाठी कॉपी चहा करा, कॉपी करा, पण आरक्षणासाठी नका बसू घरी. चला मुंबईच्या दारी, नका बसू घरी,
चला मुंबईच्या दारी.
खोट्या बघा, खोट बोलायचं नाही. मी यायलोय, काळजी करू नका, निघालो.